अंमली पदार्थांच्या विरोधात राज्याची मोठी मोहीम. शाळांमध्ये तयार केले जात आहेत अंमली पदार्थांविरोधी क्लब. मुख्यमंत्र्यांचं अंतिम आठवडा प्रस्तावाला उत्तर. राज्यातल्या हुक्का पार्लर्सवर कठोर कारवाई केली जाईल. वारंवार अशी पार्लर्स चालवणाऱ्यांचा परवाना रद्द करण्याचा मुख्यमंत्र्यांचा विधानसभेत इशारा. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती गंभीर. पोलिसांच्या मदतीने क्रिकेट सट्टेबाजी चालू असल्याचा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा विधानपरिषदेत आरोप. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विशेष चर्चा सुरू. भारताची राज्यघटना भावी पिढ्यांसाठी मार्गदर्शक. विधानसभेच्या उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अण्णा बनसोडे यांची बिनविरोध निवड. औपचारिक घोषणा उद्या होण्याची शक्यता. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिलेल्या प्रशांत कोरटकरला 3 दिवसांची पोलीस कोठडी. मध्यम वर्गाला केंद्रस्थानी ठेवून अर्थसंकल्प मांडल्याचं वित्त विधेयकावरील चर्चेला लोकसभेत उत्तर देताना अर्थमंत्र्यांचं प्रतिपादन. वित्त विधेयकाला सभागृहाची मंजुरी. आणि छत्तीसगडच्या दंतेवाडा आणि विजापूर इथे नक्षलवादी आणि सुरक्षा दलांमध्ये सुरू असलेल्या चकमकीत 3 नक्षलवादी ठार, मोठा शस्त्रसाठा जप्त.